इंद्रायणीचं पसायदान. 8 ऑगस्ट, करेंगे या मरेंगे. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक डॉक्टर गौरी कुलकर्णी. 8 ऑगस्ट 1942. स्थळ मुंबईचं गवलिया टँक मैदान. आझाद होण्याचं दिव्य स्वप्न साकारत असलेलं स्वातंत्र्य चळवळीचं क्रांतितीर्थ. ह्या क्रांतितीर्थावर विराट सभा भरलेली. देशाचं स्वातंत्र्य हा या सभेचा ध्यास होता, श्वास होता. या श्वासात स्वातंत्र्याचा, क्रांतीचा ध्वज लहरत होता. सभेच्या वक्षात स्वातंत्र्यासाठी पेटलेलं वादळ होतं. आता प्रत्येकजण चेतलेला होता. ब्रिटिशांच्या धूर्त लबाडीला आता कुणीही बळी पडणार नव्हतं. ब्रिटिश लबाडीचा कहर करत होते. धूर्तपणाचं जहर ओतत होते. आपण फसवत राहतो आणि ही भारतीय पारतंत्र्यात फसतच राहतात. फसवणाऱ्यांना असंच फसवत राहिलं पाहिजे. या ब्रिटिशांच्या दुष्ट धोरणानं क्रिप्स योजनेचं रूप घेतलं होतं. महायुद्ध संपल्यानंतर क्रिप्स योजनेनुसार भारतात संयुक्त राज्यपद्धतीची निर्मिती होणार होती. ह्या संयुक्त राज्यात भारतातील प्रांतांना, संस्थांना सामील होता येईल आणि वाटेल तेव्हा फुटून निघता येईल असा डाव होता. आम्ही तुम्हाला किती वेळ फोडायचं आणि झोडायचं, त्यापेक्षा आता तुम्ही स्वतःला फोडत राहा आणि झोडत राहा, पुन्हा फोडत राहा. क्रिप्स योजनेतला हा डाव कुटिलतेच्याही पलीकडे जाणारा होता. भारतीयांनी हा डाव पुरेपूर ओळखला होता. आता एकटा क्रिस्पच नव्हे तर अख्खा ब्रिटिशच नाकारला पाहिजे, ठोकरला पाहिजे, इथून हाकलला पाहिजे. मावळतीकडून उगवलेलं हे धूर्त लबाड इंग्रजी पार्सल मावळतीकडंच फेकून दिलं पाहिजे. भारतीयांच्या मनात क्रांतीचं वादळ घुमत होतं. ह्या वादळाचे कान महात्मा गांधी काय सांगतात ह्याचकडे टवकारलं होतं. महात्माजी बोलू लागले. अहिंसेला सत्याची धार चढली होती. अहिंसेनं सत्याचं तेजस्वी रूप धारण केलं होतं. शब्दाशब्दातून विद्युलतेचा कडकडाट होऊ लागला. चले जाव ब्रिटिशांनो, आता इथून मुकाट्यानं चालते व्हा. माझ्या देशबांधवांनो, ह्या क्षणापासून तुमच्यापैकी प्रत्येकानं स्वतःला स्वतंत्र समजावं. आता तुमच्यापैकी प्रत्येकजण नेता आहे. देशाचं स्वातंत्र्य मोलाचं आहे. त्यासाठी तुम्हाला आता एक मंत्र देतो, करा किंवा मरा.
महात्म्यानं दिलेला मंत्र स्वतंत्रतेचा मंत्र होता. ह्या मंत्रामुळे करेंगे या मरेंगे या निर्धारानं स्वातंत्र्याची चळवळ पेटून उठली. भारत छोडो, चले जाव या वादळी गर्जनांमुळं ब्रिटिश घाबरून गेले, भेदरून गेले.